लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हॅलो गुगल, मला दुसऱ्याची बायको काऊन चांगली वाटते?
टेन्शन नको घेऊ, तुझी बायको पण दुसऱ्याला चांगली वाटते.
अहो पाहुणा, जा आता घरी, संपली अदाकारी.
काय अंडा करी संपली? असं कसं रस्ता बिस्ता असेल तर बघा ना, लय भूक लागली हो.
अहो नाही नाही पाहुणं, तसं बोलायची का नाही रीत भात असती.
रीत भात नको, दूध भात चालेल मला. रीत भात नाही, ऍसिडिटी होती मला. नको नको नको.
काय माणूस आहे का कोण आहे? ए, खाण्यापिण्याशिवाय काय सुचत नाही का तुला?
हो सुचत ना.
काय?
बसून बसून हे हे.
पण मी तुम्हाला सांगून ठेवते बाबा, जर माझ्या आवडते मुलाशी माझं लग्न झालं नाही ना, तर मी पळून जाऊन लग्न करीन.
मग 2 दिवस आधी निघ घरातून.
का?
अरे ट्रॅफिक केवढं राहते पुण्यामध्ये, वेळेवर लग्न लागणं गरजेचं आहे ना. अरे ते चालायला जागा नाही या लोकांना, तू पळशील कशी काय? हा?
बाबा, मी तुम्हाला शेवटचं सांगते खरंच.
बाकी नवीन वर्षात काय करायचं ठरवलंय?
तुझ्या आईचं वरवंट पळवणार आहे, तुला काय करायचं रे? नवीन वर्षात नवीन वर्षात तू काम करतो?
नाही, चिडताय कशाला? काहीतरी संकल्प वगैरे असेल ना नवीन
अड्ड्यात तुला सांग, माझं मी बघेन संकल्प. तुला काय करायचंय चौकशा?
बाकी
वहिनी, हीच बघा माझी गर्लफ्रेंड.
अहो भाऊजी, काल जिला तुम्ही घरला घेऊन आलता का नाही, ती हिच्यापेक्षा भारी होती. जा भाड्या, ब्रेकअप.
अगं चल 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 चल.
अहो पण कुठं?
तुझे डोळे तपासून येऊ.
अहो पण माझे डोळे तर चांगलेच आहेत की.
अगं पण तुझ्या डोळ्याला तुझ्या चुकाच दिसत नाहीत की.
सुकन्या, तो शिक्षण काय व्हायले?
आठवी.
पुढं काऊन नाही शिकली मग तू?
सोनूज बाप्पा, मला 12वी लोक शिकायचं होतो.
मग काय झालं, गावात पुढची शाळा नव्हती का?
शाळा होती.
मग?
पण आठवीच्या नंतर शाळा भात नव्हता भेटत, म्हणून मला शाळेतच नाही जावं वाटलं सोनूज बाप्पा.
अरे देवा.
सोनूज पप्पा, आपली मातृभाषा मराठी आहे का आपली पितृभाषा कोणती आहे?
हा. हा. पितृभाषा नाही आपल्याला.
नाहीये?
हम्म.
काऊन सोनूज पप्पा?
आपल्या मायनं सगळी मराठी बोलून घेतली, बापाला बोलूच नाही दिलं. बाप नुसता ऐकत राहिला आणि हू हा.
हम्म.
काय मग बायको, आज घराच्या बाहेर येऊन बसली आज?
कंटाळा आलाय, पाय दुखायलाय माझा.
पाय दुखायलाय? अगं तू कशाला टेन्शन घेत्या, मी आहे की. अगं मी सेवा करतो, तू रोज घरातली कामं करत्यास. अगं तू गप ग, असू दे, तुझा लय जीव आहे माझ्यावर, मला माहित आहे. आज मी तुझी सेवा करणार, तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
पण ऐका की.
अगं असू दे ग, त्याला काय तो तू दाबतेसच की काय.
अहो एकदा ऐकून तरी घ्या.
असू दे ग, तू ग बस ग, मी आहे की.
अहो माझा ह्यो नाही, ह्यो पाय दुखायलाय.
ह्यो पाय कशाला दाबून घेतला?
ओ थांबा.
काय झालं?
सकाळी मी तुमच्या संग महत्वाचं बोलताना तुम्ही चार आळस दिला.
अगं मी आळस देत नव्हतो, बोलायचा प्रयत्न करत होतो.
मग
अगं घरातले आल्यात नंतर फोन करतो.
वेगळा रूम नाहीये तुझा?
अगं घरात ठेवतात हीच लय मोठी गोष्ट आहे.
अहो जेव्हा मी लग्न करून आले आणि तुम्ही मला पहिल्यांदा बघितलं तेव्हा तुमच्या डोक्यात काय विचार आला?
आईला काय घेऊन आलोय हे, आता ही परत पण करता येणार नाही, डोक्याला ताप झालाय नुसता.
अहो माझ्या पप्पांचा फोन आला होता, उद्या माझ्या भावाला मुलगी बघायला जाणार आहे.
मग मी काय करू?
तुम्ही जावा की त्यांच्यासोबत, तुम्हाला जरा कळतंय.
मला कळालं असतं तर मी नसती का केली चांगली बायको?
तुम्हाला ना बायकोला खुश ठेवता येत नाही, बायकोला खुश ठेवलं ना तर तुमचा संसार लय सुखाचा होईल.
अगं हो, हाच प्रश्न मला बरेच वर्ष पडलाय, पण कुणाच्या बायकोला खुश ठेवायचं? स्वतःच्या नाही नाही.